नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केट मराठीच्या आणखी एका लर्निंग व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण मागच्या आठवड्यामध्ये एक व्हिडिओ बनवला होता, स्टार पोर्टफोलिओच्या मागे लपलेले इनसाइडर trading. हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आपल्याला कॉमेंट केलेली आहे की मुळात सुपरस्टार्सचं पोर्टफोलिओ कुठे बघायला भेटेल, त्याचं अनुकरण दूरचं, आम्हाला तर फक्त Rakesh Jhunjhunwala माहीत आहे. तर अगदी योग्य कॉमेंट त्यांनी केलेली आहे. बऱ्याच लोकांना माहीत नसतं की Superstar Portfolio आपल्याला कुठे बघायला मिळेल. बऱ्याचशा साईट्स आहेत, त्याच्यावर आपल्याला सुपरस्टार्सचा पोर्टफोलिओ बघायला मिळू शकतो. ट्रेंड लाईन नावाची वेबसाईट आहे, त्याच्यावर आपण बघू शकतो. बाकी टिकर टेप, टिकर फिनॉलॉजी, त्यानंतर आपलं जे ब्रोकरचं टर्मिनल असतं त्याच्यावर सुद्धा फॅसिलिटी काही काही ठिकाणी अवेलेबल असते. आपण बघूयात सुपरस्टार्स पोर्टफोलिओ आपल्याला कसं बघायला भेटेल आणि त्याचा अनालिसिस करून आपल्याला काय फायदा करून घेता येईल. तर सर्वात पहिले महत्त्वाची माहिती, या व्हिडिओमध्ये जे काही स्टॉक्स आपण डिस्कस करू ते स्टॉक मी तुम्हाला रेकमेंड करत नाहीये की तुम्ही बाय करा किंवा सेल करा. आपण फक्त अभ्यासाच्या दृष्टिकोनातून हे बघणार आहोत. कुठल्याही प्रकारचं बाय किंवा सेल रेकमेंडेशन या स्टॉक्समध्ये नाहीये आणि हा पेड व्हिडिओ सुद्धा नाहीये. ट्रेंड लाईन ही मला सोपी वाटते वापरण्यासाठी वेबसाईट, त्याच्यामुळे मी वापरतो. तुम्हाला आणखी दुसरी कोणती सोपी वाटत असेल तर तुम्ही ती बघू शकता. ट्रेंड लाईन आपण गुगलला सर्च केल्यानंतर आपल्याला खाली इथं काही टॅब्स मिळतात, त्याच्यातली ही Superstar Portfolio ही नावाची टॅब आहे, ती ओपन करायची आहे. ही ओपन केल्यानंतर ट्रेंड लाईनचा असा इंटरफेस आपल्याला दिसतोय. यामध्ये superstar portfolio of top individual investors, individual investors म्हणजे वैयक्तिक गुंतवणूकदारांचं हे पेज जे आहे ते आपल्याला ओपन होतं. याच्यामध्ये त्यांनी थोडीशी माहिती दिली आहे, जसे की Rakesh Jhunjhunwala, मुकेश अंबानी, आशिष kacholia, विजय kedia हे जे बिगेस्ट इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स आहेत. फाइंड आउट which stocks म्हणजे ते कोणते स्टॉक्स घेतायत किंवा विकतायत त्याची माहिती तुम्हाला या पेजवर इथे मिळू शकते. त्याच्या थोडंसं खाली आलं तर आपण तुम्हाला नाव माहिती असेल कोणाचं तर तुम्ही ते नाव सर्च करू शकता, किंवा इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स ही एक टॅब आहे, त्याच्यानंतर institutional investors आणि FIIs या तीन गोष्टी त्यांनी आपल्याला दिलेल्या आहेत. आपण सुरुवातीला जे ते इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्सचं बघूया. याच्यामध्ये त्यांनी एक जे सर्वात मोठे इन्व्हेस्टर्स आहे त्यांचा इथे चार्ट सुद्धा दिलेला आहे की कोणत्या क्वार्टरमध्ये कोणत्या इन्व्हेस्टर्सची काय इन्व्हेस्टमेंट व्हॅल्यू होती. तर ह्या ठिकाणी Radhakishan Damani, Rakesh Jhunjhunwala and associates, Vijay Kedia, Ashish Kacholia हे चार जणांचे यांनी या इथं दिलेलं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी जे दिसतंय त्याच्यामध्ये आपल्याला stocks with highest quarterly change म्हणजे या क्वार्टरमध्ये सर्वात जास्त कोणत्या स्टॉकमध्ये इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्सनी बाय केलं, किती पर्सेंटेज बाय केलं, तर ते ह्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. इथं विराट इंडस्ट्रीज नावाची कंपनी जी दिसते त्याच्यामध्ये कोणीतरी किंवा अनेक जणांनी मिळून 66.1% स्टेक जो आहे तो बाय केलेला आहे, म्हणजे 50% पेक्षा जास्त स्टेक जो आहे तो बाय केलेला आहे. त्यानंतर वेल्सपन स्पेशालिटी सोल्युशन याच्यामध्ये 23% या बाय केलेलं आहे. हे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. त्यानंतर या इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्सने कोणत्या कोणत्या सेक्टर्समध्ये, कोणत्या कोणत्या इंडस्ट्रीजमध्ये जास्त प्रमाणामध्ये होल्डिंग केलेली आहे तर ते आपल्याला दिसतंय. ऑइल आणि गॅस सेक्टरमध्ये 36% आहे. रिटेल दुसरं सेक्टर आहे की ज्याच्यामध्ये जास्त आहे, ते 22% आहे, 22.5%. त्यानंतर सॉफ्टवेअर आणि सर्व्हिसेसमध्ये 20% आहे. त्यानंतर बँकिंग सेक्टर आहे 6%, 6.5% आहे. त्यानंतर टेक्स्टाईल आहे. असे तुम्ही सेक्टर वाईज जे ते इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टरची इन्व्हेस्टमेंट जे ते Track करू शकता. त्याच्या खाली आल्यानंतर सुपरस्टार्स कोण कोण आहेत तर ते ह्या ठिकाणी दिसतंय. सुपरस्टार म्हणजे काय की ज्यांची होल्डिंग जी आहे ती खूप जास्त आहे मार्केटमध्ये, ते इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स. मुकेश अंबानी आणि त्यांची फॅमिली आहे, त्यांची व्हॅल्यू किती आहे तर 3,87,000 करोड त्यांची पोर्टफोलिओची व्हॅल्यू आहे. त्यांच्याकडे कोणत्या कंपनीज आहेत तर दोन कंपनी आहेत त्यांच्याकडे. त्या दोन कंपनी ज्या आहेत आपण ह्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर बघू शकतो कोणत्या कंपनी असतील त्यांच्याकडे, रिलायन्स आणि जिओ फायनान्शियल्स. त्याच्यानंतर सेक्टर प्रेफरन्स कोणता आहे बघा, रिलायन्समध्ये ऑइल आणि गॅसमध्ये आहे ती काम करते म्हणून ती ऑइल अँड गॅस 89% पर्यंत इन्व्हेस्टमेंट आहे आणि बँकिंग फायनान्स म्हणजे जिओ फायनान्समध्ये 10% आहे. 2016 पासून त्यांच्या पोर्टफोलिओची व्हॅल्यू कशी वाढत गेलेली त्याच्याबद्दल या इथं दिसतंय. त्याच्यानंतर होल्डिंग्स कोणते आहेत बघा, ह्या इथं रिलायन्स आणि जिओ टॉप होल्डिंग्स. ठीक, रिसेंटली बॉट त्यांनी सध्या कोणतेच बाय केलेलं नाहीये आणि रिसेंटली सोल्ड रिलायन्स मधला अगदी 0.02% भाग जो त्यांनी विकलेला आहे. त्यानंतर पुढे राधाकिशन damani, थोडक्यात बघणार आहोत आपण, हे सुरुवातीला तुम्हाला समजावं म्हणून दाखवतोय. राधाकिशन damani तर ह्यांची पोर्टफोलिओची व्हॅल्यू जी किती आहे 2,12,000 करोड एवढी त्यांची व्हॅल्यू आहे. आता ह्या ठिकाणी -7% जे दिसतंय पोर्टफोलिओची व्हॅल्यू जी ती एवढी कमी झालेली आहे, यांची एवढी वाढलेली आहे. 13 स्टॉक्स त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये आहेत. रिटेलिंग त्यांच्याकडे 97% आहे. फूड बिवरेजेस आणि टोबॅको 0.91%, बँकिंग, असे तुम्ही 13चे 13 सेक्टर जे ते बघू शकता याच्यावर क्लिक केलं तर. त्याच्यानंतर टॉप होल्डिंग्स त्यांची ॲव्हेन्यू सुपर मार्ट्समध्ये आहे. त्याच्यानंतर ट्रेंट आणि VST industries याच्यामध्ये त्यांची इन्व्हेस्टमेंट जी आहे, हे टॉप त्यांचे होल्डिंग्स आहेत. आणि त्यांनी रिसेंटली बॉट सुंदरम फायनान्स 2.37% स्टेक त्यांनी सुंदरम फायनान्समध्ये बाय केलेला आहे. आणि रिसेंटली सोल्ड कोणता केलेला म्हणजे सेल कोणता केला आहे, ट्रेंटमधला त्यांनी त्यांचा हिस्सा जो आहे तो कमी केलेला आहे. आता आपण खाली आणखी बघूयात Rakesh Jhunjhunwala यांचा पोर्टफोलिओ, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. आता त्यांचं एक ओपन करून बघूयात आपण. आता हे Rakesh Jhunjhunwalaंची थोडक्यात इथं माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर पब्लिक शेअर होल्डिंग, त्यांची पोर्टफोलिओची व्हॅल्यू 15 पासून जी आहे ती बघा अशा पद्धतीने वाढलेली आहे. सध्या त्यांनी रिसेंट क्वार्टरमध्ये कोणते शेअर्स सेल केलेले आहेत, पोलार इस्टेट थोडंसं 0.2% त्यांनी 0.02% त्यांनी सेल केलेलं आहे Rakesh Jhunjhunwala आणि असोसिएट या कंपनीने. त्यांचे कोणते कोणते स्टॉक्स आहेत त्यांच्याकडे तर त्यांची लिस्ट जी आहे ती आपल्याला ह्या ठिकाणी दिसते. तुम्ही हे एक्सपांड पण करू शकता. त्याच्यानंतर आता हे सर्वात महत्त्वाचं आहे की त्यांची होल्डिंग व्हॅल्यू सर्वात जास्त जे आहे ते कोणत्या स्टॉकमध्ये आहे याचं फिल्टर आपल्याला या ठिकाणी मिळतंय. या ठिकाणी बघा सर्वात कमी म्हणजे होते त्यांच्याकडे ऑलरेडी, परंतु आता नाही आहे होल्डिंग, तर त्यांचे पहिले आलेले आहेत. आणि आता सध्या सर्वात जास्त त्यांच्याकडे होल्डिंग असलेली कंपनी जी ती म्हणजे टायटन कंपनी. त्याच्यामध्ये 16,530 करोड त्यांच्याकडे व्हॅल्यूचे शेअर्स त्यांच्याकडे आहे, किती क्वांटिटी ती आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी हे हिरवा रंग जो दिसतोय हा त्यांचा वाढला आहे, होल्डिंग त्यांनी वाढवली आहे, क्वांटिटी वाढवलेली आहे, त्याच्यामुळे हा हिरवा दिसतोय. ह्या इथं व्हाईट कलर म्हणजे या ठिकाणी काही चेंज झालेलं नाही. या ठिकाणी बघा 5.4 होता, या ठिकाणी 5.4% काही प्रमाणामध्ये कमी झाला असेल, त्याच्यामुळे हे असं दिसतंय बघा. या ठिकाणी परत कमी झालेलं आहे, 5.3, 5.1% हे कमी होते म्हणून रेडनी मार्क केलेलं आहे. तर अशा पद्धतीने दुसऱ्या नंबरची होल्डिंग कंपनी कोणती त्यांची? इन्व्हेंटर्स नॉलेज सोल्युशन, 13,000 करोड त्याच्यामध्ये त्यांनी इन्व्हेस्ट केलेले आहेत. आता तुम्हाला हे सुपरस्टार इन्व्हेस्टर्सनी इन्व्हेस्ट केलेले स्टॉक्स जे आहेत ह्या ठिकाणी दिसत आहे. आता आपल्याला एखाद्या ह्या कंपनीचं त्यांच्या इन्व्हेस्ट केलेल्या कंपनीपैकी काहींचा जर कधी आपल्याला अभ्यास करायचा असेल, समजा ही कॉन्कॉर्ड बायोटेक नावाची कंपनी, आपण या ठिकाणी हिला क्लिक करू शकतो आणि त्याचे फायनान्शियल्स काय आहेत तर ते आपण या ठिकाणी बघू शकतो. ह्या स्टॉकमध्ये बाय किंवा सेल करणं हे रेकमेंडेशन नाही आणि कुठल्याही क्विक मनी स्कीममध्ये पैसे वाढतील असं सांगणं नाही आहे. याचा उद्देश फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी हा व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे. तर तुम्हाला हे कॉन्कॉर्ड बायोटेक नावाची ही कंपनी त्याचं पुढे माहिती जी ती बघता येऊ शकते. तुम्हाला जर कधी याचे फंडामेंटल्स आवडले, या ठिकाणी बघा फायनान्शियल्स पण आहेत, फायनान्शियल्स तुम्ही बघू शकता, रेव्हेन्यू, प्रॉफिट वगैरे या सगळ्या गोष्टी इथं बघू शकता. टेक्निकल सुद्धा आहेत, तुम्ही टेक्निकलचा अभ्यास करू शकता. इथं स्टॉकचा रिपोर्ट तुम्ही जनरेट करू शकता. एका पेजमध्ये तुम्हाला सगळं माहिती जी ती इथं मिळू शकते. ठीक आहे, याच्यावर एक नवीन व्हिडिओ जो आहे तो आपण नंतर करू, महत्त्वाची माहिती याच्यामध्ये. हे सुद्धा एक चांगलं फीचर यांनी दिलेलं आहे. अशाच पद्धतीचं तुम्ही दुसरी एखादी कंपनी जी आहे screener.in सुद्धा ओपन करू शकता. screener.in वर तुम्ही कॉन्कॉर्ड बायोटेक ही कंपनी जी ती ओपन करू शकता आणि त्याच्यावर तुमचा अभ्यास जो आहे तो काय असेल फंडामेंटलचा तो अभ्यास तुम्ही करू शकता. trading व्ह्यूवर याचा अभ्यास करू शकता, प्राइस काय सांगते तर ते सुद्धा त्याचा अभ्यास तुम्ही करू शकता. ह्यांनी घेतलेला आहे म्हणजे आपणही घेतलंच पाहिजे असंही काही नाही आहे. याच्याबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगितलेलं होतं की का तसं करायचं नाही, परंतु त्यांनी घेतलेलं आहे म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी चांगले पॉईंट्स असू शकतात, तर त्यांचा अभ्यास तुम्ही करू शकता. चांगल्या लेवलला असतील तर तुम्ही ते बाय सुद्धा करू शकता. एवढे त्यांच्याकडे इन्व्हेस्टमेंट वेगवेगळ्या स्टॉक्समध्ये आहे. हे महत्त्वाचं आपल्यासाठी. ही टॅब रिसेंटली बॉट, कोणत्या कोणत्या स्टॉकमध्ये बाईंग झालेली आहे लगेच तुम्ही या ठिकाणी सुद्धा क्लिक करू शकता. तुम्हाला ती कंपनीचे फंडामेंटल जे ते लगेच बघायला मिळतील. ठीक आहे, हे झालं इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्सचं. त्याच्यानंतर दुसरी टॅब ह्या ठिकाणी दिलेली आपल्याला इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स. इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्समध्ये आपण जर कधी क्लिक केलं तर आपल्याला इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स दिसत आहेत. Government of Singapore, Euro Pacific Growth Fund, Elara India Opportunities Fund, Vanguard Fund असे हे चार फंड जे इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स दिसत आहेत. त्याच्यापैकी इथं दिसतंय कोणत्या स्टॉकमध्ये जास्त बाईंग झालेले आहे. Stocks with highest quarterly change, म्हणजे ह्या स्टॉक्समध्ये ह्या क्वार्टरमध्ये सर्वात जास्त पॉझिटिव्ह चेंज जो आहे तो झालेला आहे. त्याच्यानंतर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सला कोणते जास्त आवडत आहे तर सर्वात जास्त त्यांना बँकिंग आणि फायनान्स आवडतोय. सॉफ्टवेअर सर्व्हिसेस नंतर आवडतंय. त्याच्यानंतर ऑइल अँड गॅस आहे 3 नंबरला, जनरल इंडस्ट्रीज. अशा पद्धतीने तुम्ही त्याचं अनालिसिस करू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये बघा सुपरस्टार इन्व्हेस्टर्स कोण कोण आहे. प्रेसिडेंट ऑफ इंडिया म्हणजे भारताचे राष्ट्रपती यांच्याकडे किती पोर्टफोलिओ व्हॅल्यू आहे, 39,77,000 एवढी त्यांच्या पोर्टफोलिओची व्हॅल्यू आहे. त्यांच्यामध्ये सर्वात जास्त बँकिंग, जनरल इंडस्ट्रीज, युटिलिटीज हे टॉप सेक्टर्स त्यांचे आहेत. टॉप होल्डिंग कोणती आहे त्यांची? Life insurance, LIC, SBI, Hindustan Aeronautics याच्यामध्ये त्यांची जास्त इन्व्हेस्टमेंट आहे. सध्या त्यांनी रिसेंटली कशामध्ये बाईंग जास्त केलेली आहे? हुडको याच्यामध्ये त्यांनी जास्त बाईंग केलेली आहे. आणि त्यांची स्टेक कमी कशात केलेलं आहे प्रेसिडेंट ऑफ इंडियाने? माझगाव डॉक शिप बिल्डिंगमध्ये, इंडियन रिन्युएबल्समध्ये आणि IDFC first बँकमध्ये त्यांनी कमी केलेलं आहे. टाटा सन्स टाटा सन्सच्या 15 कंपनीज आहेत, त्यांच्याकडे बघूयात. टाटा सन्स हे बघा, इंडियन हॉटेल्स टाटाची company, Tata chemicals, Tata communication, Tata Elxsi, Tata consumer, Tata investment, motors, power, steel, TCS, Titan, Trent या सगळ्या टाटाच्या कंपनीज आहेत. टाटा सन्सनी याच्यामध्ये स्टेक जो आहे तो शक्यतो स्टेबल आहे, थोडासा क्वचित कमी किंवा जास्त जो आहे तो होतोय, तर त्याची आपल्याला इथं माहिती जी ती मिळते. अशाच पद्धतीने SBI group आहे, HDFC group आहे, ICICI group आहे, कोटक महिंद्रा ग्रुप आहे, Reliance group, government of Singapore आहे, इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर. त्याच्यानंतर आणखी तुम्हाला भरपूर असे दिसू शकतील इथं. त्याच्यानंतर तुम्ही न्यूज चॅनलवर ऐकलं असेल गोल्डमन सॅचनी रेटिंग कमी केलं, वाढवलं, तर ते गोल्डमन सॅच जे ते इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आहेत, तर ते इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स या ठिकाणी जे ते दिलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही या सगळ्यांचा अभ्यास जो आहे तो करू शकता. सध्या SBI कडे किती शेअर्स आहेत, HDFC ग्रुपकडे किती शेअर आहेत, याचा सगळ्यांचा अभ्यास तुम्ही याच्यामध्ये करू शकता. आपण मागे जसं बघितलं त्याच्या पद्धतीने सर्वात जास्त HDFC ग्रुपकडे व्हॅल्यू असलेलं HDFC life इन्शुरन्समध्ये त्यांनी एवढे गुंतवलेले आहेत. त्याच्यानंतर HDFC AMC मध्ये त्यांनी एवढे गुंतवलेले आहेत. अशा पद्धतीने गुंतवणूक त्यांची वाढते आहे हे दिसतंय या स्टॉक्समध्ये. तर त्याचा तुम्ही अभ्यास करू शकता, प्रत्येक स्टॉकचा फंडामेंटलचा अभ्यास करू शकता की यांचा विश्वास का वाढतोय या स्टॉक्सवर, तर त्याच्याबद्दल तुम्ही अभ्यास करू शकता. कमी का होतोय याचा पण अभ्यास तुम्ही करू शकता. ज्या बाकीच्या गोष्टी आहेत ह्या काही प्रीमियम फीचर्स आहेत, तर त्याची आपल्याला काही गरज नाही सध्या. तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही हे प्रीमियम फीचर घेऊ शकता. कुठल्याही प्रकारचं पेड प्रमोशन नाही आहे या व्हिडिओमध्ये. HDFC ग्रुपमध्ये हे बघा, या ठिकाणी त्यांनी सर्वात जास्त कोणत्या स्टॉकमध्ये ह्या क्वार्टरमध्ये बाईंग केलेली आहे, तर ती विशाल मेगा मार्टमध्ये केलेली आहे, सुंदरम फास्टनर्समध्ये केलेली आहे. या क्वार्टरमध्ये कमी कशात केलेली आहे, तर डेल्टा कॉर्पोरेशनमध्ये केलेली आहे, महिंद्रा हॉलिडेजमध्ये केलेली आहे, बिर्ला सॉफ्टमध्ये त्यांनी कमी केलेली आहे, सोल्ड केलेले शेअर्स. अशा पद्धतीने आपल्याला याचा अभ्यास जो आहे तो करता येऊ शकतो. आणि पुढचा एक भाग जो आहे तो म्हणजे FII. FIIचं सुद्धा टॅब दिलेली आहे की त्यांनी कोणकोणते स्टॉक्समध्ये बाईंग केलेली आहे. तुम्ही हे बघा, याच्यामध्ये त्यांनी स्टेक जो आहे तो वाढवलेला आहे, 7 पॉईंट होल्ड अँप याच्यामध्ये वाढवलेला आहे. हे सर्वात जास्त ह्या क्वार्टरमध्ये त्यांनी वाढवलेले आहेत. गव्हर्नमेंट ऑफ सिंगापूरची सर्वात जास्त पोर्टफोलिओची व्हॅल्यू आहे FIIs मध्ये. सर्वात कमी कोणाची आहे? Value Quest India fund limited आहे, ही यांची सर्वात कमी आहे. नंबर ऑफ स्टॉक एकच आहे, काय आहे ते तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने फिल्टर्स जे तुम्हाला लावता येऊ शकतो. सर्वात जास्त स्टॉक्स असलेली कंपनी जी आहे ती कोणती आहे? गव्हर्नमेंट पेन्शन फंड ग्लोबल, 95 स्टॉक्स त्यांच्याकडे आहेत. अशा पद्धतीने हे तुम्ही याचा अभ्यास करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लगेच लाईक करा, कॉमेंट करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. बरेचसे लोक व्हिडिओज बघतात परंतु सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब सुद्धा करा आणि आपल्या शेअर मार्केट शिकणाऱ्या मित्रांच्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.